असं नाव ठेवलं.
इतकं फडफडा होत.
काय करायची भाजी?
भाजी करायची शापूची. आता बरेच दिवसांना शापूची भाजी केली नव्हती ना, मग शापूची भाजी करायची आपल्याला. आणि आजीला आजीला हाय भेंडी भाकर नाचणी नाही, नाचणीची तर सॉरी बरं का, रात्री तसंच ध्यानात आलतं की ह्याची भाकरी भगरीच्या पिठाची.
अगं चिवड्या थांब.
रात्री पण चुकून तसं झालं. अरे तुम्ही दोघी जणी भाकरी नीट भाजताय का नाही?
मला मरणाचं पोळलं बाया चिवडीने नुसता वैतागच दिला या.
चिऊ
लय चटाकणी बसली कसली.
उलटाना पोळ आजीला. तसं नको येण्यासारखं करू, भाजल तुला पण आणि पप्पा तुझं आम्हालाच खवळण. अरे अरे त्याच्या नको वाटू जाऊ, त्याच्या नको वाटू जाऊ.
कोणाच्या?
मांजराचं पिल्लू त्यांनी घेतलंय, त्यांनी घेतलंय कडला.
कुठे? ये शबी या. ये.
अयो
हो कसं उडी मारून
अरे अरे अरे.
लागन की त्याला,
अगं ते हातात उडी मारून गेलं पार.
त्याला नको तसं करू.
या.
तो हो हो हीच आली ए झुमरे, चल तिकडं.
हो का त्याची आहे.
चपाती चपाती थांबा, चपाती आहे की तिला टाकायला आता.
अशी भाकर गरम गरम य.
तिच्या तोंडाला चिटाकत
चल. य.
गरम असं नको टाकवते, कणिकची टाकते इथं.
चिटाकत त्यांच्या दाताला.
नाही चिटकत, खाते ते की. चल या झुमरी या.
हम्म झुमरीला नाही खाऊ वाटत भाकरी चपाती
झुमरी चिवीची झुमरी या.
ते जुनं मांजर आमचं कुठं गेलं काय माहिती ते.
दुधू. हाय तर कुठं नाही जात, येत बघ सारखं. त्याला करमत का नाही आल्यावर?
मला दिसतच नाही ती, 5-6 दिवसात कधी दिसतं.
हा येत ती फक्त मला
अगं मला तर हातच लावून देत नाही ती. ही मोठी आणि बारकी.
होय.
मला फक्त ती हात लावून देते, कोणाला नाही देत.
हातात लावून देत नाही
एकदा हात लावला त्याला लावलाच नाही.
ते.
मस्तपैकी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी चालल्यात, अजून धार काढायची या.
मला ओळखतच नाही ती तुम्ही.
पण म्हणलं आधी ही भाजी ही चिराव. आत्या म्हणत मला नाही दिसत, तुझी तू भाजी नीट करून. ती काँग्रेसची नाही ना दिसत आत्यांना. म्हणलं भाजीला पण ही लय वेळ लागतो, भाजी खायची बरं आहे बरं का सगळ्या.
हा. हा.
मेथीची झालं ह्याची झालं, पण नीट करायलाच वेळ लागतो या.
आणि त्याला मी 5 मिनिटं बसाय तर नाही. आज तर नीट कधी नीट करायची. एक होस्तोर एक, एक होस्तोर एक.
काय बाजरी उपनायची चालली, वाळावली आता उपनून घरात टाकायची. अजून निमी वाळवली, निमी टाकली, निमी बाहेरच आहे. आणि हिथंच आता राहाडा ठेवलाय सगळा. काय होतंय, बाजरीला अशी हवा पाहिजे, अशी खेळती मस्त. त्या घरात काय एवढी हवाच लागा नाही, म्हणून हे केलंय.
इथं नाही बाय ठेवायची,
हा
तिकडेच ठेवायची.
तिकडच ठेवायची हिऱ्याच्या पिशव्या
हं. काय करायचं?
आज चपात्या नाहीत केल्या.
हे.
हा चपात्या. अरे दादा रोज दुई टाइम चपात्या म्हणल्या आम्ही मरून जाईन चपात्या करून करून.
अरे सकाळी केलते की सोन्या चपात्या. आणि तुला चपाती खायची असली धोकीत हाय, तुला गरम करून देऊ का?
रात्री काय खायचं आलं ना.
हा.
हाय की चपाती गरम करायची आणि खायची. हो का आता शापूची भाजी चिरून ठेवती, धार काढायला जायचं या.
पुरी कुठे गेल्या?
मला जायचंय गाण्याला,
आणि आजी जायचंय गाण्याला, त्याच्यामुळे चालली गडबड. आजी म्हणली मला जायचंय वस्तीवर. आता 9 दिवस आहेत ना, मग नवरात्रात जात्यात.
त्याच्यामुळं म्हणलं आपलं भाकरी टाकावं आणि आपलं जावं आता, कारण की एवढंच 9 दिवस असते देवीचा काहीतरी देवी यायचा आपल्याला नमस्कार थोडाफार. कसं रोज आपलं काम काम परपंचात थोडा तरी वेळ काढावं ना माणसाने. काय करायचं परपंचा इंगळा इतका वाईट सुटता सुटाना. हा एवढं काम झाल्यावर ही जाईन तेवढं काम झाल्यावर पण नाही सुटत, तसंच जायचं बळ नेटाने. काय करायचं, रात्री बी लावल्या तिला भाकरी करायला, म्हणलं तू तिने दार बी काढली भाजी केली भाकरी केली, आता म्हणलं काही इलाज नाही माझं उरकाना. मग कसं असतंय हो का आता नडी तोडीला करावं बी लागतं. आणि मग आता ती बी जाती जमून काही इलाज नाही. तिला बी रात्री बरं नव्हतं, उलट्या नेन झाल्या, तिच्या बी डोकं नेन दुखत होतं, तरी बी तिने जेवलं की तिच्या उलट्या झाल्या.
जेवलीच नाही मी रात्री, मी उपाशी झोपले.
नाही होय जेवलं.
काय ग
दे ग मला.
तुम्ही काम करायचं म्हणलं असं नाही येत ग पटापटा घरात.
काय आहे मला दे एक.
त्याला येत द्या.
असून द्या बाय सगळ्यांना.
अरे आजी बोलते की, बोलू दे की आजी नीट व्यवस्थित धरती तर.
बरं आज काय सांगायचं होतं सांग.
आजी देवाचं सांगते काहीतरी.
देवाचं सांगते अरे नवरात्नाचं आता झालं, राशींची जत्रा आली, ती मोठी जत्रा असती का नाही आजवर तर आम्ही जत्रा त्या देवी बाहेर निघते का नाही पालखी संध्याकाळचं, तर इथं आम्ही बाण नीन खेळलो का नाही, लय बाण खेळलो.
आल तू की मागल्या वेळेस गेल तू की आजीवर राशीनला रातभर चाललेलो मी ना आजी.
हो तुम्ही होता की र होय लागा, तू पण होता.
हम्म. मी तिच्या बाह्या काका आपण सगळे होतो.
हर्षद म्हण की हर्षद होता, बाया काका होता, आणि सगळी होती आपण.
आता सवय लागली या.
इतकं इतकं भारी वाटतं का नाही, रात गेलेली पण माहिती नाही.
एकदा आजी गेली सगळ्यात पुढं आणि मी खुशालच राहिलो मागं. आम्ही दोघं चालत चालत गेलो, पार 1 किलोमीटर पुढे गेल्या आजीन ते गावले तर आम्हाला.
लय मोठी जत्रा आता, इतकी मोठी जत्रा का नाही राशींची. आणि ज्या दिवशी गट उठायच्या त्या दिवशीच बाहेर निघायची यंदा देवी. आणि ती ही म्हणते ती काय पाचा पायऱ्या तर जाती, तिला जेव्हा तुळजापूरचा दिवा दिसन का नाही तेव्हाच ती हलती. किती ओढलं तरी ती माघार फिरत नाही. जेव्हा ती दोघीची बहिणी बहिणींची भेट होईल तेव्हा ती माघारी निघती, तोवर निघत नाही किती माणसाने ओढून दे. आणि ती गुलालाची पोती तीन त्या देवीच्या मंदिरात बाहेर काढायच्या टायमाला गोठे
बिल्डिंगवर उभा राहते तर नुसती वरनं फेकतात गुलाल, डायरेक्ट पोतीत वाटतात.
हो पोतीच वाटतात. हा अण्णाने बघितलं आणि गोठ्या एक तर पाणीच असतं.
अगं माझ्या डोक्यात इतका गुलाल म्हणजे डायरेक्ट अक्का आहे ना तसं पिशवी असते का तीच सांडली डायरेक्ट. वरच्या बिल्डिंगच्या कडेला थांबलो मी, दाढी घेऊन अंगावर पडली वरनं.
आजी आपण रात्री
हा अण्णा आला तर वर उभा राहिला माडीव आणि वर गुलालाचं पोतं घेतलं आणि ज्याच्या अंगावर पाणी कपड्यात गुलाल नाही त्याच्या अंगावर मुठ फेकायचा, फक्त शिरलं वाटायचा ते माणूस.
म्हणजे माणसाने पांढरी.
कपडे घालून जाऊ म्हणते.
हा, माणसं कुणी कुणाच्या अंगावर फेकायचे, माझ्या अंगावर लय, बारक्यांच्या तर लय फेकायचे.
गुलाल त्याच्या अंगावर पांढरे कपडे आहेत आणि ते आता निघालाय आपला बिचारा, तर तो काय करायचा, वरण गुलाला बका बका त्याच्या अंगावर वतायचा मग.
हम्म.
आजी आजी आता राशीचा ना दुसरे.
हा, आणि चपला चपला घालून गेलं का नाही त्या देवीपाशी, तेवढ्या आवारात चपलाच कसल्या नसतं त्या, कारण की चपला लगेच गुदाडा हाणते ती माणसं. इतकं गुदाडा देतं का नाही माणसाला, हीच करते ती माणसाला ज्याला माहिती नाही का नाही दम बाबड्या केलत ना, लय गुदाडा हाणते ती त्याला.
आजी आजी
पप्पाला केलं का?
आजी आजी
हो, पप्पाला.
पप्पा गेलं जत्रा आणि पप्पाने चप्पल घातलेली.
पप्पाच्या पायात चप्पल होती.
जत्रेला गेलतो बघ, पप्पानी मला ना त्या गुलालात नेलं.
आणि मी काय करते, दरवर्षी माझं तेल असतं दमदमच्या, दरवर्षी तेल असतं आपलं, त्या ह्याच्यावर तेल घालायचं, दिवट्या पोत सगळं बाणावणी त्याने आपलं तेल वतीत चालायचं.
उलटी.
1 किलो 1.25 किलो आपल्या काय शक्तीनुसार रातभर मग चपलाचं बिगर चपलाचं हिंडायचं, कारण की ती देवीचं महत्वच आहे तेवढं.
बघा मागचं ही सांडल.
हा,
आजी आपण राशीच्या जत्रे.
हा.
आणि तुम्हाला सांगन मी आल्यावर काय काय.
आणि ह्यांनी काय खायचं बंदच करणार असून द्या.
ए ज्ञानेश्वरी,
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
आजी आजी आपण राशीच्या जत्रेला गेलतो.
बाय. अजून भाजीच.